नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे. मुंबईमध्ये पहिल्यांदाच आपल्या अ, गटामधल्या शर्यती होतात. जसं आपण अ, तीन फेऱ्याच्या मैदानासाठी आपण अ, सातारा, कराड, पुणे मुं- इकडे जात असतो, पण आज मुंबईकरांसाठी एक साईदादा यांनी आपल्यासाठी आयोजित केलेली ही अ, मुंबई महाराष्ट्र केसरी ही स्पर्धा आणि या स्पर्धेचं आता उद्घाटन सुद्धा होणार आहे थोड्या वेळामध्ये. समोर तुम्ही बघू शकता स्टेज आहे आणि तिथं नोंदणी सुद्धा चालू आहे आणि तुम्ही बघू शकता या साईडला बैलांना फाटी सुद्धा दाखवतात. तर अ, खूप खूप चांगला आज एक खेळ इथं रंगताना दिसणार आहे आपल्याला, कारण प्रथमच मुंबईमध्ये आपल्या ही अशी स्पर्धा होते. आणि बघूया आता सर्व काही तुम्हाला या फाटीचा फेरफाटा देतोय आणि इथं आलेली लोक आहेत त्यांच्याशी आपण संपर्क करू, कारण पहिल्यांदा ती या अ, अशा शर्यतीमध्ये प्रतियोगितेमध्ये भाग घेतले आहे. तर आता त्यांना दाख- दाखवूया आपण. आणि इकडे समोर बघू शकता तिकडे नोंदणी चालू आहे, तर जाऊया तिथं आता. सर्वात आधी तुम्ही बघू शकता एक क्रमांक लावलेला आहे, एक ते दहा पर्यंत अ, असणार आहे. फाटे अकरा आहेत पण दहा पर्यंत ते क्रमांक लावलेले आहेत. आणि बघूया फाटी एक दोन तीन चार. आता सकाळीचे नऊ वाजल्यात आणि बघू शकता तुम्ही आता पहिल्यांदाच ही स्पर्धा होते ना, त्याच्यामुळं थोडा वेळ लागेल या याच्यासाठी आयोजनासाठी, पण एक चांगली अशी स्पर्धा होण्यासाठी अ, आपल्या साईदादा पाटील अ, यांचा एक चांगला एक
ज्यांना व्हॉट्सअपला पावती आली आहे त्यांनी एक साईडला या. कोणा कोणाला व्हॉट्सअपला पावती आली नाहीये त्यांनी एका बाजूला या.
उद्देश आहे की जे आपले छोटे छोटे गाडा मालक असतात मुंबईचे, त्यांना घाटावर जाण्यासाठी पॉसिबल होत नाही, तर त्यांच्यासाठीच आज इथे ही स्पर्धा रंगवली जाते. बघू शकता इथे समोर अ, बैलांना आता फाटी दाखवण्याचं काम सुद्धा चालू आहे. भरपूर सारी बैलं आली आहेत तिकडे, तुम्ही बघू शकता ती झाडं आहेत, त्या झाडाच्या आवारात सर्व बैल बांधलेली आहेत, तिथं पण आपण जाऊ. सर्वात आधी आपण बघूया स्टेज जवळ जी नोंदणी चालू आहे, इकडे बघू शकता तुम्ही बैलांना फाटी दाखवण्याचं काम चालू आहे. आता
चला स्टेज आपण जरा रिकामा करा.
एक स्वप्न असतो मित्रांनो प्रत्येकाचं की आज आपल्याला गटामध्ये खेळायचं आहे, तीन फेऱ्यामध्ये बैला पळवायचे आहेत, पण प्रत्येक गाडा मालक जात नाही बा- बाहेर घाटावर आणि त्यांना इथं संधी भेटणार आहे आजच्या दिवसामध्ये.
पावत्या कोणाकडे आहेत पण?
विशेष आपण आयोजकांचे खूप आभार व्यक्त करू, कारण पहिल्यांदा ही स्पर्धा अशी होत आहे आपल्या परिसरामध्ये. बघू शकता तुम्ही प्रत्येक जण. दादा कुठला बैल आहे? शंभू. बघू शकता मित्रांनो शंभू. सर्व बैल इथे येतात, हळू हळू फाटी दाखवतात. चला तुम्हाला मी साई दादा दाखवतो. समोर तुम्ही बघू शकतात आयोजक आपले साईराज पाटील, अ, उपाध्यक्ष भिवंडी बैलगाडा संघटनेचे, आणि त्यांच्याच एक अ, अ, याच्यामध्ये ही स्पर्धा भरवली जाते. आणि एक चांगला काही उद्देश ठेवला आहे की तुमची बा त्यांची बाईट सुद्धा तुम्ही बघितली असेल काल आलेली, की आम्हाला एक जे छोटे छोटे गाडा मालक, सर्वसामान्य गाडा मालक आहेत त्यांच्यासाठी काहीतरी नवीन करायचं आहे. कारण मोठी गाडा मालक ते घाटावर नेहमी जात असतात. इथे बघू शकता तुम्ही आपले सर्वांचे लाडके बाल्या मामा म्हणजेच सुरेश गोपीनाथ म्हात्रे ते सुद्धा उपस्थित होतील आणि प्रमुख अतिथी भरपूर सारे असणार आहेत.
ऐका, आता ज्यांना पावती मिळाला नाहीये सांगतो बघा, गटपाला सुरुवात होते.
तर तुम्ही बघू शकता राहुल दादा पण आहे, तात्या पण आहे, सर्व कोणी आहेत आपले जे पण आहेत ते बघा सर्व इथे येणार उपस्थित राहणार आहेत.
आम्ही गट सगळ्यांचे पुकारतोय, तुमचं नाव आला तर आपण लगेच बैल घेऊन चला. ऑनलाईन थोडी कोण नोंद करते फक्त एक बाजूला थांबा सगळ्यांनी.
बघू शकता तुम्ही सर्व गाडा मालक आहेत. दादा पहिल्यांदाच ना या गटामध्ये? बघा मित्रांनो पहिल्यांदाच.
बघतो बघतो थांब, दोन मिनिटं थांबा, फक्त दोनच मिनिटं थांबा.
बघूया आज कोणाचे नसीब नसीब चमकतात, कारण अं, विशेष आज इथं तीन अं, या आहेत. अं, आदातचा वेगळा गट असणार आहे, दुसऱ्याचा वेगळा, त्याच्यानंतर ओपनचा पण वेगळा. कारण अं, प्रत्येकाला च- एक संधी भेटावं म्हणून आयोजकांची एक अं, नवीन काही धारणा आहे. आताच गाडा मालक सर्व आपली बैल घेऊन फाटी दाखवतात, कारण अं, प्रत्येकाला एक अनुभवाचा असतो अशा एक विशेष म्हणजे तुम्ही समजूच शकता. कारण अं, आज
पहिले आपण आधारचा गट क्लिअर करून घेऊ. चला
महाराष्ट्र केसरी. दादा कुठला बैल?
बदलापूर जोवेली.
बदला- बदलापूर जोहेरी.
नंद्या.
नंद्या नंद्या ना. मित्रांनो बघा भरपूर सारे बैल येतात.
बघा, आदात आणि बैल असा पहिला गट पळणार आहे, तर आपण आज अगोदर गट पाडून घेऊ, त्याच्यानंतर कोणाकोणाचं नाव बाकी आहे.
मित्रांनो बघू शकता तुम्ही उत्तम शेठ गवली अं, यांचा आमदार म्हणजे जे छोटा भारत सुद्धा बोलतात ना त्याला.
दुसऱ्या मधले आहेत बैल मालकाने त्याच्यामध्ये नोंद करा, गडबड करू नका.
बघा मित्रांनो आमदार बदलापूरचं एक नाव तिकडे पाखरे बघू शकता.
सध्या पावती नका, म्हणून तुमचं नाव नाही आला तर तुम्ही इथंच थांबा.
चला चला मस्त मजा करा आणि चांगला एक सहकार्य करा आयोजकांना. लवकर लवकर गाडा झुंपून लवकर लवकर या. दादा कुठला बैल? साई. हा. बघा मित्रांनो प्रत्येक गाडा मालक आपले. नमस्कार, या या, स्वागत आहे तुमचा मुंबईच्या आपल्या पहिल्याच अशा या मैदानामध्ये. काय सांगाल मग आज हा मैदान आपल्या मुंबईमध्ये होतोय
एक नंबर आयोजन आहे, एक नंबर पाट्याड्या फोडल्यात, चांगल्या प्रकारे नियोजन होईल,
आणि गाडा मालकांनी पण कुठं ना कुठे सहकार्य
सहकार्य
जे नियम आहेत त्या
करून हा
करायला पाहिजे.
नियमालाच आपल्याला पुढे
मैदान पार पाडून दाखवा मुंबईमध्ये, नाही का?
हो, पहिल्यांदा आहे मैदान, चांगला मैदान व्हायला पाहिजे, याच्यापुढे अजून मैदान व्हायला पाहिजे मुंबईमध्ये अशा प्रकारे.
आजचा मैदान पूर्ण करायचे. जे नियम आहेत आदातवाल्यांनी आदातच्या याच्यामध्ये नोंद करा आणि त्याचप्रमाणे आपण बैल आपले पळवायचे.
आजच्या या मैदानावर अवलंबून असेल की पुढची आपली मैदानं कशी होतील.
हो नक्की.
बरोबर.
ओपनचा जे गट आहे ओपन मध्ये आपण जे नियम, गाडी जरी जिंकली तरी गाडी बाद होईल, ठीक आहे बघा.
आपली कुठली बैल आल्यात
आम्ही आलोय पनवेल चिंचोलीवरून, पनवेल एक्सप्रेस सरदार घेऊन.
ओपनचा गट थांबा, अजून टाइम ओपनच्या गटात.
आणि काय आदत आहे दुसरा बाई? ओपन ओपन मध्ये
आमचा बैल आहे मान भारत केसरीला मध्ये गट काढला होता, बाईकचा मानकरी आहे सरदार, ओपन मध्ये खेळणार आहे.
म्हणजे ओपन मध्ये खेळणार आहात तुम्ही. चालेल, बेस्ट ऑफ लक तुम्हाला.
धन्यवाद.
दादा कुठून?
सातारा.
आणि मुंबईमध्ये पहिल्यांदाच असं आयोजन होत आहे, काय सांगाल मग?
पहिल्यांदाच आलोय. मुंबईत आल्यामुळे आज बरं वाटलं. तीन फेऱ्याचं मैदान आहे. मुंबईतले सगळी बैल आलेले आहेत, साताऱ्यातली बैल आहेत, बरं वाटलंय.
आपण आधारचा गट पहिले क्लिअर करतोय.
आणि कुठे ना कुठे एक सर्वसामान्य गाडा मालक जे वरच्या साईडला जात नाही, सातारा, कराड, त्यांना इथं आज एक एक चांगली संधी भेटणार आहे.
हो हो, बघायला बी मैदान चांगलं आहे, सगळं नियोजन आयोजन चांगलं आहे. आम्ही आलोय साताऱ्यातनं, आम्ही रात्री
तुम्ही कधी आल्यात
दहा दहा आहेत
आलोय.
आणि तुम्ही काय बैला आणल्यात का?
तर दहाचा गट असणाऱ्या गोष्टीच्या आपण नोंद घ्या.
बैल बी आलोय आणि ड्रायव्हर आहे आम्ही, गाड्या आणायला आलोय.
दहाचा असेल
तुम्ही ड्रायव्हर आहात ना, मग आज काय असणार
हा, गाड्या आणायला आलोय.
प्रत्येकी
नियोजन?
आज गाड्या आणायला आलोय.
गटामध्ये दहाच्या गाड्या पळतील.
खूप
आता दुसरा बैल
तीन गाड्या आहेत, त्या आणायला आलोय.
तीन गाड्या आहेत का? कुठल्या कुठल्या गाडीवर बसणार आहेत?
हा, आता दो आता आम्हाला दोन गाड्या आहेत इथल्या मुंबईतल्याच आहेत.
सेमीला पात्र झाली असेल, दहाच्या
आता सेटचं नाव काय सांगता येणार नाही.
मग नाव सांग ना तुझा.
आगावले असेल नियमाचं आपल्याला पालन करायचंय.
आता माझं नाव का बारीक ड्रायव्हर चिंदवली.
बारीक ड्रायव्हर. मित्रांनो बघा, बारीक ड्रायव्हर आणि
बारीक ड्रायव्हर आहे, साई ड्रायव्हर आहे, सोन्या ड्रायव्हर चिंदवलीकर.
सोन्या ड्रायव्हर चिंचवली.
सामान तुमच्याकडे कुठल्या आहेत?
हा ग, म्हणजे
द्या मला
हा, तीन सगळं ड्रायव्हरच आहेत.
आता तुम्ही बसले सर्व ड्रायव्हरच आहात का? मित्रांनो बघा, हे पाचही जण ड्रायव्हर आहेत आणि आज मुंबईची मैदानामध्ये गाड्या पळवणार आहेत.
इथे समोर तुमच्या
काय सांगशील, किती वर्षाचा अनुभव आहे?
काय दोन तीन वर्ष झालं मैदानात आहे.
सगळी सगळ्या त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जेवढ्या
कुठल्या कुठल्या गाड्या पळवल्यात आतापर्यंत?
हा,
असतील तेवढ्या तर दहाचा लोट आहे
आतापर्यंत गाड्या कुठल्या कुठल्या पळवल्यात?
वासरांच्या गाड्या आणल्यात फक्त.
म्हणजे गटाबरोबर आहे.
सर्व वासरांच्याच.
हा, वासरांच्या.
त्याच्यामध्ये एक एक चिठ्ठी आपण करू, दहाला कंप्लीट करू.
आणि आज पण इथं काय वासरांचीच गाडी आहे का आदत?
हा, नाही, आता शिकाय शिकलेलो, आता वासरांच्या गाड्या आणायला सुरुवात केली.
आणि मुंबईमध्ये पहिल्यांदाच.
पहिल्यांदा आले मुंबईमध्ये बरं का बघायला शर्यत.
बरोबर आहे.
भारी वाटते बघून.
चालेल चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो बघा, सर्वांचा लाडका गरुड्या सुद्धा आलेला आहे आणि गरुड्या आणि वजीर ही गाडी पळणार आहे. बघूया दादांना विचारू. दादा काय सांगाल आज? आता तर ठेवा घ्या, राहू दे मला. दादा आज गरुडे आणि वजीर बॅनर सोडलाय तुम्ही, तर ही गाडी पळणार आहे, काय सांगाल मग?
बघू आता, नियोजन तर आमचं झालेलं आहे, बघू कसं काय. आलो आम्ही.
ओपन मध्ये असणार आहे काही?
हो, ओपन मध्ये असं
ओपन मध्ये ना? आणि बेस्ट ऑफ लक तुम्हाला, कारण आज वजीरचा पण आम्ही त्या दिवशी उसाटणे पाठीमध्ये बघितला, खूप सारा स्पीड आणि गरुड्याला पण सुंदरच्या सोबत पळाला. तर दादा आलेत का माहीत दादा?
येतील आता, येतील.
चालेल, या दादा. पाठी दाखवली का?
हो हो.
चालेल. चला मित्रांनो, भरपूर सारी बैला आल्या. दादा कुठला?
नंद्या नंद्या जोईचा.
जोईलचा नंद्या. हो हो,
आदतवाल्यांच्या गोला गोळाच्या पावत्या बाकी आहेत. सृष्टी उमेश पाटील, सृष्टी उमेश पाटील पेणे भिवंडी, आपण जरा कॉमेंट्री बॉक्स मध्ये या.
बोला ना, बोला.
त्याच्यानंतर प्रथमेश वैभव शेठ मोठे आगराली, सृष्टी उमेश पाटील भिवंडी आणि हर्ष भूषण शेठ फुटे बदलापूर आणि गावदेवी प्रसन्न रिया जयशेठ पाटील व साई विजय शेठ पाटील सोनारवाडा, आपण कॉमेंट्री बॉक्स मध्ये या.
मित्रांनो बघा, नाशिक एक्सप्रेस सुंदर पेना भिवंडी ना? पेना भिवंडीचा ना?
आणि गावदेवी प्रसन्न रिया जयशेठ पाटील, आपण कॉमेंट्री बॉक्स मध्ये या. जरा लवकरात लवकर आपण यायचंय.
दादा कुठला?
सुल पेना
सेना भिवंडी.
पावती आपल्या चिठ्ठ्या घेऊन या लवकरात लवकर.
भिवंडीचा सुलतान. बघा मित्रांनो,
माणूस परत जाणार नाही लवकर.
काय सांगाल, आज मुंबईमध्ये पहिला हा मैदान होतो आपल्या,
आता मुंबईमध्ये पहिलाच हा आठ बैलांचं मैदान आहे.
महत्वाचा विषय तो आहे की त्यांना एकही शब्दात जिम्मेदारी माझी आहे, त्यांना एकही शब्द उलटा जाता कामा नये.
हा चांगला व्हावा याच्या आपल्याला आणि त्याही पण थोडा पब्लिकने सहकार्य करावं त्यांना.
हॅलो हॅलो तुम्ही शिस्त पाळा तुमचा आदर करू आम्ही. थोडासा आवाज वाढवण्याचा. Hello hello check check.
आणि गाडा मालकाही पण कुठं ना कुठं सहकार्य करावा.
हो, नक्कीच करायलाच पाहिजे.
आणि तुम्ही ड्रायव्हर असताना तुम्ही स्वतः काय सांगाल?
Arjun Bhoir Kosale, Arjun Bhoir Kosale आपण जरा संपर्क साधा.
आम्ही ड्रायव्हर, आम्हाला पण काय पालबोट लागावं ना कोणत्या गाडीला किंवा कमिटीचा कमिटीला आमचं पालबोट नाही लागावं, त्याच्या आम्ही पण थोडं हे करणार, लक्ष
लक्ष देणार आहेत.
पावती द्या ना
देणार आहे.
चालेल.
पावती. पाटील सोनारपाडा आणि गावदेवी प्रसन्न रिया जयश्वर पाटील सोनारपाडा.
मित्रांनो बघा, नाशिकचा गुरु सुद्धा उतरलाय मैदानामध्ये. दादा काय सांगाल, पहिल्यांदा मुंबईमध्ये हा मैदान होतोय
नाही, दुसऱ्यांदा आलेलो आहे आम्ही.
आणि हा मैदान मुंबईमध्ये पहिल्यांदा होतोय,
हो, एक नंबर मैदान आहे. आत्ताशी आम्ही आलेलो आहे.
आणि आता गुरु पण आलाय. गुरुचा काय नियोजन असणार आजचा?
दोन मिनिटं होते.
आता पाठी दाखवायला चालवले का? हो चालेल, या.
धन्यवाद.
बघा मित्रांनो, गुरु आलेला आहे. दादा बैल कुठला?
मुरा.
मुरा. नाव काय?
मनोज भोईर.
अं, रायबा ना?
रायबा.
हा, मुऱ्याचा रायबा.
हा.
आणि काय नियोजन आहे आजचा?
आजचं नियोजन चांगलं आहे आणि भिवंडी मुंबईमध्ये पहिलाच नियोजन होतो, त्यामुळे खूप चांगलं वाटतंय.
चांगला वाटतंय ना?
धनवाडे बापू आपण या लवकर.
तर एक गाडा मालक असताना तुम्हाला पण एक सहयोग करायचा आहे, कारण आपल्या मुंबईमध्ये पहिल्यांदा असं मैदान होत आहे.
बापू बापूला झेंडा बॅग.
खूप चांगलं वाटतंय असं.
चालेल. मित्रांनो, तुम्ही बघू शकता या साईडला स्टॉल सुद्धा नाश्त्याचे उपलब्ध झालेले आहेत. अं, कारण मुंबई म्हटलं तर तुम्हाला माहिती आहे कुठल्याच प्रकारचे काही आपल्याला कमतरता होणार आहे. आणि चला, स्टॉल पण झाले आहे, थोड्या टायमात लाईव्ह पण चालू होणार आहे.
मार्ग आहे ना.
दादा नाव सांगा.
लोणा चेतन भोईर, भिवंडी.
आणि कुठून?
दुसरा बैलाचा अजून टाकलेला नाही आपण.
भिवंडी. आणि तुमच्या भिवंडी परिसरामध्ये पहिल्यांदाच हा मैदान होतं, काय सांगाल?
नको नको पावती तुमच्याकडे मी सांगेल का पावती घेऊन ये.
हा पहिल्यांदाच आहे. आता बघू, आयोजन नियोजन तर भरपूर मस्त व्यवस्थित केलेलं आहे.
मी तुला सांगेल का पावती घेऊन ये.
आता ते सुरळीतपणे पा- पार पाडण्याची जिम्मेदारी ती पब्लिकची आहे.
हॅलो हॅलो आलाच्या पावत्या कोणाकडे? दादाच्या पावत्या कोणाकडे?
पब्लिकची आणि गाडा मालकांची,
हा, गाडा मालकांची आहे.
Sound system sound system.
कारण त्याही ज्या प्रकारे सहयोग दिला त्या प्रकारे आपला मैदान हा पार पडेल आणि कुठं ना कुठं पुढच्या भविष्यामध्ये पण आपल्याला अशी मैदानं बघायला भेटतील मुंबईमध्ये.
हा, बघायला भेटलीच पाहिजे, भेटली म्हणजे आता कसं आपण जी बारीक बारीक आपली बैल आहेत ते तेवढ्या तेवढ्या लांब सातारा बितारा आपल्याला जायला नाही भेटत.
Hello
म्हणजे का तो लहान लहान बैल आहेत म्हणून. आता इकडे कसं सगळ्यांनाच खेळायला चान्स आहे.
चला स्टेजवरची गर्दी कमी करायची
साईदादांनी पण एक सांगितलं, एक सर्वसामान्य गाडा मालकांसाठी हा मैदान खूप चांगला उपलब्ध राहील, काय सांगाल?
पावत्या घेऊन गेलेल्या आहेत.
हा, त्यांचं बोलणं बरोबर आहे, कारण इकडनं कोणी जायलाच भेटत नाही ना साताराला.
वेळेवर झालेला जातोय.
जी मोठी मोठी बैला तीच जातात तिकडे,
हा, ज्याचं नाव ते जातात.
व्यवस्थित आपण स्टेजवर गर्दी कमी करा.
आणि कुठं ना कुठं आज जे सर्वसामान्य गाडा मालक आहे त्यांचं स्वप्न पण पुरा होईल आज फेऱ्यामध्ये, तीन
या ठिकाणी
आज बाकी
फेऱ्यामध्ये
सगळे नगरसेवकचे
सगळ्यांचं सगळ्यांचं स्वप्न पूर्ण होणार.
पूर्ण होईल मुंबईमध्ये.
भले तो बैल पलो किंवा नको पलो, फक्त गटाला पल्ला
नाही पलो
सदस्य माणिक बाबू
बस समाधान आहे त्याला.
बस.
पाटील.
दादा काय सांगाल, मुंबईचा पहिलाच आपला तीन फेऱ्याचा मैदान होतोय,
मुंबईचा मैदान होतोय पहिल्यांदाच फेऱ्याचा, तीन फेऱ्याचा. आम्हाला आनंद आहे आणि आपल्याकडे पण कुठेतरी तीन तीन फेऱ्याचे मैदान झाले पाहिजेत, कारण की छोट्या मोठ्या मालकांना इथं आपली बैल बैलांचा आनंद घेता येईल पळवताना तीन तीन फेऱ्यांना.
कुठं ना कुठं आज एक सर्वसामान्य गाडा मालक जर गटपास होतोय तर त्याच्यासाठी आजच्या दिवसाला दिवाळीच असणार आहे.
हा नक्कीच, कारण की बघा जेव्हा बै गटपास होतो तेव्हा बैलाच्या अंगावर नंबरनी या ऑइल पेंटनी नंबर कोरला जातो, तो आनंद वेगळा आहे.
नंबर हा नंबर कोरला जातोय.
आणि जेव्हा बैलाच्या अंगावर जो रंगाने जेव्हा पेंटिंग केली जाते तेव्हा तो गट तरी पास झाला तर तरी इथं फायनलच्या वरती आनंद असतो तो.
हम्म, दादा तुमचं काय नियोजन असणार आहे आज?
आपली बैल ना आणले आज, आपली बैल उचलण्यात दोनदा पलवला, दो, दो, दोन्ही पण गाड्या विजय झाल्या. बैल थोडा आहे नरम म्हणून बैल ना आणला आज.
पण कुठं ना कुठं आज अं, प्रत्येकाचं स्वप्न पूर्ण होतं इथं.
हा आज होते ना, आज सायराज पाटीलच्या माध्यमातून आपले मित्र जे सायराज पाटील त्यांच्या माध्यमातून सगळ्यांचं छोट्या मोठ्या आपल्या मुंबईच्या छोट्या मोठ्या मालकांचं स्वप्न पूर्ण होतं, यातच खूप आनंद आहे.
चालेल, चला मित्रांनो स्टेज जवळ बघूया आपण.
ओ शेठ, चालू आला का? लिंक चालू झाले का?
साई दादा
दादा दादा प्लीज प्लीज, नंतर फक्त मला चालू चालू होऊन दे, नंतर करतो.
चालेल चालेल. मित्रांनो आयोजकांची खूप गडबड आहे आता, कारण पहिल्यांदाच हा मैदान होतोय, त्याच्यामुळे दादांशी आपण नंतर संपर्क साधू. दादा काय सांगाल, पहिल्यांदा मैदान होतंय?
ती बनवली पावती नाही रे.
स्टेज जवळ पण तुम्ही बघू शकता भरपूर सारी गर्दी आहे इथं. आणि इथं बघा लाईन पण लागलेली दाखवतो तुम्हाला मी. नोंदणी चालू आहे आता इथं. तर मित्रांनो बघा खूप सारी चहल पहल आहे आणि पहिल्यांदाच हा मैदान होतोय, तर आयोजकांची पण थोडीफार गडबड आहे. आणि पुढच्या पुढे एक तुम्हाला हा व्हिडिओ दाखवतो मी, कारण भरपूर सारा आज रंग इथं रंगणार आहे. अ, भर- भरपूर जणांची आपण अ, एक भावना जाणून घेतल्या, कोणाला आनंद झालाय, कोणाला काय झालंय, ते सर्व काही या व्हिडिओमध्ये असणार आहे. आणि नक्कीच आजच्या भरपूर सारे अपडेट येणार आहेत, तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच व्हिडिओ तुम्ही नक्की बघत राहा.